हेलो गाइस, सो आप लोगों का स्वागत है रोम विद Jerry ये यूट्यूब चैनल पे। और हम लोग जा रहे हैं Talegaon. Talegaon का urus है, urus मतलब जतरा, यात्रा। सो आप लोग भी एंजॉय करो, हम भी एंजॉय करते हैं। हमारे साथ हमारी फैमिली है, ये सब भाई बहन, हमारी वाइफ और मेरे बड़े भाई उनकी वाइफ, और जिनका आप चैनल देख रहे हो वो है Roam with Jerry Jerry. So अभी हम आए हैं और अभी आपको दिखाते हैं यहाँ का जो जतरा है, यात्रा है, वो दिखाते हैं। आप लोग भी एंजॉय करो, आप लोग भी देखो।
यहाँ का एक मंदिर है फेमस, जिसके लिए ये यात्रा रखी गई है.
तुम्ही आलेले आहेत आज Talegaon दाभाडेमध्ये. आज सर्वात मोठा उत्सव आहे Talegaon दाभाड्यामध्ये, डोळसनाथ महाराज उत्सव. तर या, चला आपण तुम्हाला मंदिर दाखवूया. चला माझ्या. नमस्कार मंडळी किंवा मित्रांनो, भावांनो, माझ्या सर्व ब- ब- भाविकांनो, आज तुम्ही बघत आहात की डोळसनाथ महाराजांचा उत्सव यात्रा तळेगावमधली सर्वात मोठी यात्रा असते. आणि तुम्ही बघत आहात माझ्या मागे डोळसनाथ महाराजांचं हे प्र- प्राचीनकालीन मंदिर, जवळजवळ दीडशे वर्ष पूर्ण झालेले या मंदिराला. आणि आपण बघू शकतो की ह्या दगड ह्या मंदिरामध्ये पूर्ण दगडाचं बांधकाम केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या हे मंदिर ह्या मंदिराचे एक वैशिष्ट्य असे आहे की ह्या मंदिरामध्ये जवळजवळ डोळसनाथ महाराजांचं जे प्रतिकृती आहे ती, अं, त्या मूर्त्या खूप सुंदर आहेत. तुम्ही बघू शकता आतमध्ये.
म ग म ग.
हा नमस्कार मित्रांनो, आज आपले डोळसनाथ महाराज मंदिराचे जे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, आज ते तुम्हाला फक्त दोन गोष्टी फक्त समज आपल्या डोळसनाथ महाराजांच्या जे प्राचीन काली जी ऐतिहासिक मंदिर आहे त्याच्याबद्दल तुम्हाला दोन गोष्टी फक्त सांगणार आहेत. आमचे इथे सर्व अजय भाऊ आहेत, त्याच्यानंतर सुनील भाऊ आहेत, आपले माननीय आपले राजू सर, त्याच्यानंतर तरुण भाऊ,
राजू सरोदे, अतुल
अतुल भाऊ, त्याच्यानंतरून संभाजी भाऊ, त्याच्यानंतर किरण भाऊ आहेत, त्याच्यानंतरून
संभाजी
सोमनाथ त्रिंबके,
सो सोमनाथ भाऊ आहेत, त्याच्यानंतरून अक्षय भाऊ आहेत.
हर्षवर्धन दाभाडे.
हे सर्वांचं हे सर्व आपले आपले हे सर्व आपले कार्यकर्ते आहेत.
हे बस बरे बस.
तर ते आपल्याला तुम्हाला दोन गोष्टी फक्त डोळसनाथ महाराजांच्या ऐतिहासिक जे प्राचीनकालीन जे आपले मंदिर आहे त्याच्याबद्दल तुम्हाला दोन गोष्टी फक्त सांगणार आहेत.
श्री डोळसनाथ महाराज हे तळेगावचे ग्रामदैवत असून हा भैरवनाथाचाच अवतार आहे. परंतु हे पूर्वीपासून एक आख्यायिका सांगितली जाते की या या ठिकाणी चोरांनी त्यांचे दागिने चोरून नेले आणि गावाच्या बाहेर, वेशीच्या बाहेर गेले तर त्यांची दृष्टी गेली. त्यांचा जो मुखिया होता तर त्याला वाटले की अरे आपल्या हातून काहीतरी चूक झाली, आपले सगळ्यांचे अचानक डोळे कसे काय गेले. त्यांनी मनोमन प्रार्थना केली की आमचे डोळे जर परत आले तर आम्ही बाबा ज्या देवापासून हे चोरी करून नेले दा आगे अलंकार आहेत ते परत जागेवर नेऊन ठेवतो. त्यांनी मग देवाच्या पायापाशी आणून ते दागिने ठेवले आणि परत सर्वांची दृष्टी आली. त्यामुळे हा जरी भैरवनाथाचा अवतार असला तरी त्याला डोळसनाथ हे टोपण नाव आहे. अशी आख्यायिका आमच्या ऐकण्यात सर्वांपासून आहे. कुठलंही गाव असलं की त्या ठिकाणी भैरवनाथाचं मंदिर असतंच. भैरवनाथाच्या मंदिराशिवाय कुठलंही गाव स्थापन होत नाही. भैरवनाथ हा त्या ज्या ज्या त्या गावचा रक्षक देवता आहे, ज्याला क्षेत्रपाल असे म्हटले जाते. हा शिवाचाच अवतार आहे, परंतु या याची जबाबदारी, याला वरदान आहे शंकरापासून की कुठल्याही गावाची रक्षण करण्याची जबाबदारी या देवतेवर असते.
दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी डोळसनाथ महाराजांचा उत्सव चैत्र शुद्ध एक गुढीपाडवा या दिवशी साजरा करण्यात येतो. अतिशय पुरातन असं या ठिकाणी मंदिर होतं. या डोळसनाथ महाराजांचा उल्लेख हा आपल्या इथं जे इथून साधारण एक अर्धा किलोमीटरवर जी घुमटाची विहीर आहे त्याच्यामध्ये एक शिलालेखामध्ये सुद्धा डोळसनाथ महाराजांचा उल्लेख सापडतो. मोडी लिपीतली ती तो शिलालेख आहे. बाबासाहेब पुरंदरेंनी या ठिकाणी बऱ्याच वेळा भेट दिलेली आहे यात्रा काळात. आणि या संपूर्ण मावळच नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये एक अतिशय मोठा असा हा उत्सव साजरा करण्यात येतो. त्यामुळे प्रचंड अशी गर्दी असते. ही गर्दी विभागून जावी या दृष्टीने उत्सव समितीच्या वतीने वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम ठेवले जातात. जसं की बैलगाडा असेल, तुमचा तमाशा असेल, आखाडा असेल, भजनी भारूड असेल, तसंच ऑर्केस्ट्रा असेल, छबिना पालखी, असं वेगवेगळ्या स्वरूपाचं ढोल लेझिम स्पर्धा असतील, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या स्पर्धा व्हायच्या.
छबिना पालखी.
मधल्या काळात भजन स्पर्धा सुद्धा व्हायची. आता नुकतंच हा गेली चार वर्ष झालं मंदिराचा जीर्णोद्धाराचा उपक्रम हा ट्रस्टींनी हाती घेतलेला असून चेन्नईमधून हा जो ग्रेनाईट दगड आहे हा चेन्नईमधून आणलेला आहे आणि अतिशय सुंदर असं पुढचे एक हजार वर्षाचं टिकाऊ असं हे मंदिर या ठिकाणी उभं राहत आहे आणि संपूर्ण या तळेगावची शान म्हणजे हा उत्सव असा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होतो.
या पंचक्रोशीतील सर्वात मोठा उत्सव, सर्व कार्यक्रम होणारा हा मोठा उत्सव आहे. याची प्रतिकृती आता समोर ठेवलेली आहे. ह्या पद्धतीने त्याची रचना आहे, ती आता कार्य चालू आहे.
नवीन
तो गाइस, ये यहाँ का मेला है और यहाँ के लोकल जो है उनके साथ मैं घूम रहा हूँ, तो वो इन्फो दे रहे हैं यहाँ के मेले की.
आपका?
My name is Kishore Kumar Om Prakash Prajapati.
आपको कैसा लगा यहाँ पे आने के बाद?
ये ये यहाँ पे बहुत मजा आ रहा है. बीच में स्टार्टिंग हुआ था ना, हम सबसे ऊपर है और हमें ना यहाँ पे जब फर्स्ट टाइम हुआ था ना, सारे पैर कांपने लग गए थे और अब हम वापस नीचे जाने लगे.
करते.
एक number. All of you please subscribe.
अभी we are video play के लिए आए हैं हम लोग.
हे झालं का तुझं काय? हे बघ.
इथं पाणी बघ कसलं डेंजर आहे. यार आपण आहे मागं. यार आपण आहे. ए बाबा, अरे मागं कोण थांबलं का मला? होय बाबा. चांगलं आहे.